नाही नाही पोलीस पोलिसांकडनं काही अपेक्षा करू नका महाराष्ट्राचा खमक्या पोलीस हा आता पूर्ण दबावाखाली आहे मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाही व्यवस्थाच अशी झाली आहे की पोलिसांना कामच करू देत नाही असं जर पुण्यात व्हायला लागलं जाती पातीवरनं मारामाऱ्या व्हायला लागल्या तर पुण्यात आग लागायला वेळ नाही लागणार आणि याला जबाबदार प्र आजचे इथले पालकमंत्री आजची इथली व्यवस्था आणि पोलिस असतील दहा तास गुन्हा दाखल होत नाही म्हणजे काय त्या इन्स्पेक्टरला ताबडतोब सस्पेंड केला पाहिजे गुन्हा दाखल का नाही होत होतो सगळं आहे ना ते गुंड कोण होते का अटक झालेली नाही का अटक झालेली नाही इथल्या पोलीस कमिशनरला जाऊन विचारणार तुम्ही सगळे सगळेजण का अटक केली नाही म्हणून लाज वाटली पाहिजे त्या पोलिस कमिशनरला की विद्यापीठामध्ये जाऊन बाहेरचे गुंड एका विद्यार्थी विद्यार्थ्याला मारतात आणि पोलिसांना पोलिस कमिशनरला काहीच वाटत नाही म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रात आहे की नाही ते इंदापूरला गोळीबार झाला मला तर म्हणजे मी असा थरथरत होतो मागणं येतो माणूस गोळी मारतो तो माणूस असा होतो त्याच्यावर दहा तलवारी चालतं तर काय चालू आहे काय त्या शरद मोहळ शरद मोहळ कोणतो त्याची हत्या म्हणजे इथे पुण्यामधली गुंडगिरी ही मुंबईपेक्षा भयंकर झाली आहे आणि पालकमंत्री चंद्रपूर इंदापूर अमेरिका लंडन सगळीकडे फिरत असतात सगळ्यांवर टीका करत असतात पुण्यात काहीच बोलत नाहीत आंबेडकर प्रेशर कुकर प्रेशर कुकर चिन्ह मिळाले काय धनुष्य <laughs>